काल सायंकाळच्या सुमारास संत ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराजांच्या पालख्या या पुण्यामध्ये विसावलेल्या आहेत. 2 दिवसांचा मुक्काम उरकून या पालख्या पुढच्या ठिकाणी मार्गस्थ होतील. आज संपूर्ण पुणे शहरामध्ये हे विठ्ठलमय झालेले आहे. सर्व शहरामध्ये वारकरी देखील आले आहेत, दिंड्या देखील आल्या आहेत आणि याच दिंड्यांचं स्वागत आगळ्या वेगळ्या पद्धतीने केले जात आहे. मागील 5-6 वर्षापासून सर्व धर्म समभाव हे पालन करत या ठिकाणी वारकऱ्यांचं देखील स्वागत करतायत. स्वागताला आमिर हमजा हुन्नारे, अँथनी फ्रान्सिस्को, निशांत बोंडवे असं सर्व हिंदू धर्म समभाव राखत हे वारकऱ्यांचं स्वागत करतायत. वारकऱ्यांचं आरोग्य देखील ते सांभाळतायत. चालून थकून भागलेल्या वारकऱ्यांची सेवा देखील केली जाते. मागील अन्नदान देखील सुरू आहे. गेले 3-4 वर्षापासून त्यांचा हा उपक्रम सुरू आहे. यंदा देखील त्यांनी आरोग्य वारी देखील त्याप्रमाणे केलेली आहे. काय वाटतं वारकऱ्यांची सेवा करून कल्पना कशी सुचली आणि एकी हेच बळ तुमचं लिहिलंय?
नमस्कार, मी आमिर हमजा आहे. हे एकी एक बळ आमचं आहे आणि आम्हाला खूप अभिमान आहे की आम्ही वारकऱ्यांची सेवा वगैरे करतो आणि आम्हाला खूप आनंद भेटतो या असे प्रसंगामुळे.
बरं वाटतं सेवा केलेले जरा.
काय काय प्रकारे सेवा करता?
आरोग्य आहे, पाणी वाटप आहे, बिस्किट आहे, जेवण हे ते, मग रिक्षा मुफ्त सेवा आहे.
काय म्हणतात वारकरी?
वारकरी म्हणजे खुश आहे वारकरी, आम्हाला तर एवढंच पाहिजे.
पंढरपूरला कधी गेला की नाही?
जायचं आता पंढरपूर.
बँक ऑफ महाराष्ट्रसह मिळवा सुरक्षा आणि समृद्धीचा आनंद. 366 दिवसांच्या ठेवीवर मिळवा 7.65% पर्यंतचा आकर्षक व्याजदर. तुमची बचत वाढवण्याचा स्मार्ट मार्ग. आजच तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या. बँक ऑफ महाराष्ट्र, एक परिवार एक बँक.
आम्हाला तर सेवा करायची हे मौका भेटला महाराष्ट्र रिक्षा पंचायतच्या द्वारा. आम्ही गेले 5 वर्षापासून ही सेवा करत आहोत आणि एक सर्वसाधारण रिक्षा चालकच आहे, पण ही सेवा आम्हाला एवढी आवडती आणि आमच्या रिक्षा पंचायतीमध्ये की सर्व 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 जाती धर्माचे लोक आहे, जसे मुस्लिम समाज झाला, ख्रिश्चन समाज झाला, हिंदू समाज झाला, अनेक प्रकारचे सर्व कार्य आम्ही करतो. मोफत औषध वाटणे, पाणी वाटणे, परत बिस्किट वाटणे, मोफत रिक्षा पुरवणे आणि असे अनेक प्रकारचे त्यांनी आमचं मन समाधानी वाटतं आम्हाला की ही सेवा केल्यानंतर आम्हाला भरपूर असं बरं वाटतं मनाला की बाबा करावा, मनापासून करावा.
निदान त्या विठ्ठलाचं दर्शन घेता येत नाही कामानिमित्त, सगळ्या रोजच्या दैनंदिन व्यापामुळे, मात्र आलेला वारकरी हा पंढरपूरला जाणार आहे, त्याची सेवा करून
हेच माता माऊली आमचे विठ्ठल, यांची सेवा करणेच हे आम्हाला भाग्य. म्हणजे जे जे तिथं त्यांना जे भाग्य भेटतं यांची इथं सेवा करून आम्ही भाग्य मिळवतोय.
बाबा, काय वाटतं यांनी सेवा करतायत?
सर, आज या पुण्यनगरी ज्ञानेश्वर माऊलीचं प्रस्थान झालं. वरचे साहेब बी शिंदे आणि मी बी शिंदे त्यांच्या कुळीतला. अशीच परंपरा त्याच्या हाताने चालू राहावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माही मी दोन शब्द पंचासमोर संपवतो.
किती वर्ष आहे, कसा अनुभव आहे?
आता 5-6 वर्ष झाले आणि भरपूर चांगला अनुभव आहे आणि सगळ्यांची सेवा करण्यात म्हणजे आम्हाला आनंद पण येतोय. आणि त्यांना लाईक जसं काय जास्त केसेस जे बघतोय ते जुलाब आणि हातपाय दुखणे, तर आम्ही मॅक्सिमम तेच ट्रीट करतोय आणि आम्हाला खूप चांगलं वाटतंय. मी डॉक्टर आफरीन पठाण.
सर, आपलं?
मी डॉक्टर मन्यार एजाज.
कशी वाटते सेवा?
फार 5 एक वर्ष झाले. फार आनंद वाटतं लोकांची सेवा करताना आणि त्यांनाही एक सोय मिळते आमच्याकडून, कारण रस्त्यात चालताना त्यांना पायाला त्रास होतो, जुलाब लागतात एखाद्याला, असे प्रकारचे जे इमिजिएट त्यांना इथं औषध मिळून जाते आमच्या इथे.
ताई, आपल्याला कसं वाटतंय सेवा करून वारकऱ्यांची?
खूप बरं, खूप छान वाटतं. माझी मराठी थोड़ी वीक है, बट बहुत अच्छा लगता है वर्क करने में. पुणे में रहते हैं तो पालकी के लिए सेवा करना एक पुणेकर का प्राइड फील होता है, तो बहुत अच्छा लगता है. सर, मैं तो अभी न्यू ग्रेजुएट हूँ, अभी अभी डॉक्टर बनी हूँ, तो मनियार सर के साथ जुड़ के ये काम करने में मैं शुरू किया है एंड I hope आगे के सालों में भी मैं इसमें रहूँ.
सर्व धर्म समभाव आणि याची एकता ठेवतच आलेल्या पुण्यनगरीमध्ये आलेल्या वारकऱ्यांची हे सर्व जे नागरिक आहेत, पुणेकर आहेत, हे वारकऱ्यांची सेवा करतायत. पंढरपूरला जातायत नाही, आलेला वारकरी पंढरपूरला जातोय, हीच त्याची सेवा गोड मारून त्याचा प्रवास सुखकर व्हावा अशी देखील प्रार्थना करतायत. कॅमेरामॅन अजय सह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, Pune.